रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आणि विचार पिढ्यानपिढ्या प्रेरणादायी आहे. ही शिकवण आणि विचार निरंतर जिवंत ठेवूया, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पूर्णाकृती मूर्तीला दुग्धाभिषेक व जलाभिषेक घालण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नामदार हसन साहेब मुश्रीफ फाउंडेशनने हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला परिसरातील मान्यवर, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निपाणी वेस येथून छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीपासून मुख्य बाजारपेठपर्यंत ते बस स्थानकाजवळच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपर्यंत जल्लोषी संवाद मिरवणूक निघाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणेने कागल शहर दुमदुमलं होतं. भाषणात मंत्री म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, महिलांना, युवकांना अशा सर्वच समाज घटकांना आपलं वाटावं असे अठरा पगड जातीचे रयतेचे कल्याणकारी राज्य स्थापन केले. हे राज्य स्थापन करताना त्यांना शूरवीर बाजीप्रभू देशपांडे, वीर शिवा काशीद, मदारी मेहतर यांच्यासारखे जीवाला जीव देणारे मावळे मिळाले. त्यामुळेच पावणे चारशे वर्षाहून अधिक काळ समाज त्यांच्या विचारांचा आणि कर्तृत्वाच्या पालख्या वाहत आहे.
एक वाघासारखा माणूस जन्माला येतो आणि आपल्या सगळ्या सवंगड्यांना, सर्व जाती धर्माच्या बारा बलुतेदारांना एकत्र करतो आणि मावळ्यांना एकत्र करून किती मोठा पराक्रम करू शकतो.
पाचव्या तर प्रभूच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी गेली आरास लावून केळी.
जो बाळा जो जो रे जो, नाव शिवाजी ऐका मंडळी, तुला मोत्यांचा तुरा जो बाळा जो जो रे जो, चा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो.
मंत्री हसन मुश्रीफ, केडीसी बँकचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.